नमस्कार, मी स्वप्नजा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत यतो मनः ततो श्रद्धा या संस्कृत श्लोकाचा अर्थ काय होय. आपण पाहिले आहे की यमराज आणि नचिकेत यांच्यामध्ये एक संवाद झाला होता. नचिकेत यांना आपल्या आत्मज्ञानाविषयी काही माहिती पाहिजे होती, जे यमराजाने नचिकेतला दिली होती. पण हे नचिकेत कोण होते बरे? तर हे नचिकेत हे वाजश्रव ऋषी किंवा उद्दलकी यांचे पुत्र होते आणि प्राचीन काळामध्ये यांना आत्मास्वरूप विषयक याचे बालनायक म्हणून ओळखले जाते. तर आजचा जो श्लोक आहे त्याचा अर्थ असा की आपलं जिथं मन लागतं तिथंच आपली श्रद्धा असते. जर आपलं मन एकाग्र असेल आणि श्रद्धा जर प्रगाढ असेल तर आपण कोणतेही कार्य सहजपणे करू शकतो. याचं एक सु- तुम्हाला सुंदर उदाहरण देते. आपण सगळ्यांनी हे ऐकलंच असेल की जर आपलं मन आणि आपली श्रद्धा असेल तर आपण देवालाही शोधू शकतो. याचं एक उदाहरण असं की संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ यांची यांचं मन आणि यांची श्रद्धा आपल्या विठ्ठलांवर एवढी होती की स्वतः विठ्ठलाला सुद्धा स्वतः येऊन त्यांना दर्शन द्यावे लागले होते. म्हणूनच जर आपल्याला आपल्या यशाची पायरी गाठायची असेल तर आपल्या एकाग्रतेने व आपल्या पूर्ण श्रद्धेने ते का ते काम करा, तेव्हाच आपण यशाची गा यशाची पायरी नक्कीच गाठू. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.